नमस्कार मंडळी, कसे आहात? दीपिका जवळमध्ये तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत. तर मंडळी, सलोनी ताईंचा आमच्या काल रिझल्ट लागला.
कोणतरी बॅग सोडून गेलं.
ती बोल
ट्रेन गेली, ट्रेन गेली.
ती बोलली की मार्क्स रिव्हील नको करू, कारण तिच्या मनाप्रमाणे नाही तिला मिळाले.
नाही कर कर.
आणि तिने आधीच सांगितलेलं की मला जरा पेपर हार्ड गेले.
चालता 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 बोलूया आपण.
अरे दोन मिनटं दोन मिनटं
आपल्या तिकडे जायचं आहे.
दोन मिनटं.
हा चल.
आणि परीक्षा तुम्हाला माहिती आहे, अलिबागला आम्ही गेलो असेल लास्ट टाईम. त्याच्यानंतर कुठे जाणंच झालं नाही, कारण काम एवढं चालू आहे की आमच्या यांना टाईम नाही. आणि सलोनी कंटाळली, तर ती बोलते की मला कुठेतरी घेऊन चल, मला कुठेतरी घेऊन चल. तर तिला घेऊन चाललो आम्ही. आज मी बेलापूरला, बेलापूरला नाही, खारघरला, हिरानंदानीला. म्हणजे शॉपिंग असं काय माहिती नाही, मी पण कधी गेलेली नाही आहे, मी पण फर्स्ट टाइमच चालली आहे. तर तिने कुठेतरी बघितलं आहे आणि ती बोलते की तिकडे काहीतरी आहे चांगलं असं, बघूया काय. मी पण खारघरला कधी गेली नाही, फर्स्ट टाइम चालली आहे. आणि मागे एकदा गेलेली तर माझी खूप हालत झालेली.
पाच पाच काय
सलोनीला एवढी घाई झाली, चार पन्नासची बेलापूर आहे, पण ती बोलते की चल ट्रेन सुटेल, चल ट्रेन सुटली.
चल फर्स्ट क्लास.
ही पोरं माझ्याकडे कधीपासून बघतायत.
फर्स्ट क्लास मध्ये ना नको नको कधी कुठे पण लावतील.
चल चल,
मी ऐकलं लेडीज डब्यामध्ये काही ना काही येत असतं कानातले.
मग चल लेडीज मध्ये जाऊ.
नेरूळ आहे का बेलापूर?
लेडीज मधून जायचंय काय?
हा.
चल. तर मंडळी, पहिले ट्रेन मध्ये बसली, म्हणजे हिची शांतता हो, ही एकदाच ट्रेन मध्ये बसली, कारण एवढी घाई झाली. म्हणजे बोलतो की पाचची ट्रेन जरी असली ना तरी आम्हाला घरातून चारलाच निघावं लागतंय, कारण स्टेशन आमच्या घरापासून भरपूर लांब आहे. आणि मेन म्हणजे असं झालंय की मी स्टेशनवर टू व्हीलर घेऊन येत नाही, कारण नाही येत, म्हणजे खूप गाड्या फास्ट धावतात, त्याच्यामुळे मी सध्या आता स्टेशनवर गाडी घेऊन येणं बंद केलंय. मग आमचे भोईर काका आम्हाला भेटले, म्हणजे आम्ही निघालेलो आणि भोईर काका पण निघालेले. मग त्यांनी आम्हाला स्टेशनवर ड्रॉप केलं आणि बरं झालं, म्हणजे जरा आम्ही लवकर आलो, नाही तर आम्हाला खूप टाइम झाला असता, कारण घराच्या इथून रिक्षा आम्हाला मिळत नाही, परत तिथून दुसरी रिक्षा असं आहे. तर चला बघूया, मी पण फर्स्ट टाइम चालली आहे हिरानंदानीला. तिथे काय आहे ते पण बघूया. आणि पहिल्यांदाच आम्ही आज लेडीज डब्याने प्रवास करतोय ना ग. फर्स्ट टाइम आम्ही लेडीज डब्याने चाललो, कारण आम्ही दोघी पण लेडीज आहोत. नाही तर आम्ही जनरलमध्येच हे करतो, प्रवास करतो. तर आज सलोनी बोलते लेडीज डब्यामध्ये चल, कारण इकडे काय येतं
काय तर काय काय येतं जे- हे कानातले वगैरे.
बघूया.
हम्म?
चला तर मंडळी, बराच प्रवास करून पोचलो. काय काय हे काय हे Hiranandani shopping complex.
Hiranandani complex Complex shopping असं नाही, कॉम्प्लेक्स आहे ते शॉपिंग उघडलं.
आणि रिक्षावाल्यांना एक विनंती आहे की जरा रिक्षा स्लो चालवा.
केस उडली.
माहिती नाही किती रिक्षावाले व्हिडिओ बघतील आणि याचा किती परिणाम होईल, पण बापरे जीव मुठीत धरून बसायला लागते आणि अशा कट मारतात की बापरे.
हे बघ इकडून सुरू झालं.
तर चला आता आम्ही आलेलो आहोत. आता आपण एक एक काय आता बघायचं ते शॉप गाड्या.
इथे गाड्या, मग शॉपिंग ना रंगीबिरंगी.
हम्म बघू बघू कसं आहे तो. मस्त वाटतोय ना, पण गोव्याला वगैरे जायला घालायला मस्त आहे.
हा पण मस्त आहे बघ.
हा हा पण छान आहे. ह्याची काय प्राइस आहे लिहिली आहे का विचारावं लागेल.
नाही विचारावी लागेल का मॅक्स आहे का लिहिल. नाही हा पण मस्त आहे ना.
छान आहे.
हा बघ जंपसूट.
हा
अच्छा नाही लग रहा.
एक आता असा ट्रेंड आलाय, हे एक असा ट्रेंड आलाय रंगबिरंगी आहे ना, स्लीवचं गाऊन टाईपच आहे ग.
हा ते काय? हम्म मस्त आहे पण
याची काय प्राइस आहे?
प्राइस.
Seven fifty. छान वाटते ना, घरात पण घालायला बरं आहे ना.
हम्म हे बघ इकडे पण बघ.
टॉप पण छान आहे.
हम्म
मला ती अशी टी शर्ट पाहिजे ग,
हा मग ते टी शर्ट वाल्या सेक्शन मध्ये जावं लागेल. इथे टी शर्ट टॉप आहेत जास्त.
त्या तिकडे आहेत मला वाटतं.
हा मग चल जाऊ.
हे बघ, हे मी असे जास्त करून घालते. खोलून दे,
इथून रिक्षा भेटेल का आता आपल्या डायरेक्ट?
भेटेल ना रिक्षा येत असेल ना तिकडे.
ठीक आहे,
लागेल का?
खूपच गोड आहे.
दमलो शॉपिंग करून करून.
काहीच नाही घेतलं.
घेतलंय काहीच नाही अजून.
बरं आहे ना कलेक्शन इकडे?
डस्टबिन आहे बघ. सलोनीला काय काय आवडलंय?
हम्म?
खूप काय काय आवडलंय.
त्यातून दोनच काहीतरी घेईन.
चला <laughs> मंडळी, आम्ही साडेसात वाजले आणि आपली लास्ट ट्रेन कितीची आहे?
मीच दाखवतात मम्मी फूड गल्ली.
लास्ट ट्रेन कितीची आहे?
साडे नऊची.
साडेनऊची आहे बेलापूरवरून.
चल साडे आठची पकडायला लागेल आपल्याला.
तर आजची आहे
साडेआठची.
साडेआठची बेला बेलापूरवरून उरण आहे. तर मंडळी, हे शॉपिंगचं हे आहे आणि फूडचं कुठे आहे मला काय कळलं नाही. इथे आहे पण मला इथलं काय खास खावंसं नाही वाटलं.
आहे. अरे पुढे गेल्यावर जास्त फूडच आहे.
अजून पुढे पुढे पण आहे.
हा ते लास्ट लाईट दिसते तिथपर्यंत.
हा, ते सगळं.
आपण तिकडे गेलो नाही पण.
अच्छा,
अरे कॅमेरामध्ये वेगळं दिसतंय.
तर चला आता आपण निघूया आणि मी काय घेतलं ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते ना.
झोमॅटोवाला आला. आता रिक्षा कुठे भेटेल आपल्याला? रिक्षावाला चांगला इथून काढ. हे बघ मेट्रोचं ना.
हा मंडळी, आजचा नेक्स्ट डे आहे. काल आम्ही गेलेलो शॉपिंगला खारघरला. दुसरं पण एक छोटंसं काम होतं, सांगते नंतर तुम्हाला मी. आज नेक्स्ट डे आहे, म्हणजे काल रात आठची आम्हाला बेलापूरवरून उरण मिळाली. लवकर आलो आम्ही, नऊ वाजता घरी आलो. पण गरमी एवढी गरमीने हाईट केली आहे की खूपच, त्याच्यामुळे मग मी नंतर कॅमेरा ऑन नाही केला, तर म्हटलं आज करते. तर आज आहे शुक्रवार आणि आज मी सकाळी लवकर लवकर मार्केटला गेली, मच्छी आणली. मच्छी काय केली आहे तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळं रेडी झालेलं आहे.
गरम गरम लागतं. हलव्याचं कालवण केलंय. हलवे आणले दोन, तीनशे रुपयाचे दोन. आणि हे सगळं लवकर लवकर केलंय कारण आम्ही आज काहीतरी शूट करणार आहोत, मस्तपैकी शूट करणार आहोत, सांगते तुम्हाला,
असं ना
जी की लहान मुलांसाठीची व्हिडिओ असणार आहे. आणि मी काय आणलं ते तुम्हाला दाखवणार होती, तर सलोनीने थोडं What आपण
अय. इथे मला कधीच फोडी नव्हती आली, अचानक लक्षात आला.
नख लागला
नाही, नख पण नाही माझी.
माझे पण नाही झालं.
तुझ्या, काय झालंय बघू, तू नाक नाही टोचलंस? ही जिनिशा आली आहे. हा <laughs> जिनिशा दाखवते.
अरे मी इकडे नाक,
हाय कर, हाय कर.
अरे लोकांना वाटतं मी चमकी घातले का?
अय्या, ते होलच्या इथे झालंय का
हा, फोडी नव्हती आली.
बघते थांब. आणि दीपल पण आली आहे.
माझे पण झालं ना दीदी?
हा, मला दाखव.
अरे हो, तुला दाखवलंच नाही का? आणि सलोनी पण आली आहे. अरे नाही, सलोनी इकडेच असते ना.
हम्म.
हा, ही इकडेच असते. आणि आता यांना नाश्ता करतायत. नाश्त्याला काय आहे?
मसाला पाव. काय हे, काय आहे?
मसाला ब्रेड.
हा, ब्रेड मसाला.
तर सलोनी सांगते की मी काय आणलं ते दाखवू नको, तू काय आणलं ते दाखव. तर मी एक फ्रॉक आणला आणि छान आहे ते शॉपिंग सेंटर. म्हणजे तिकडे काय बोलतात ना त्याला, लेटेस्ट फॅशनचे कपडे असतात, ट्रेंडिंग ट्रेंडिंग.
ट्रेंडिंग.
आणि किंमत सांगतात साडेसातशे, आठशे, साडेआठशे, पण द्यायला मला वाटते पाचशेलाच देतात ते, कारण आम्ही साडेचारशे पर्यंत केलेलं कमी, पण ते नाहीच केलं होते, बोलले नको तर ना नका घेऊ.
बसा बसा. बार्गेनिंग यावी लागते.
बार्गेनिंग तर मला तर फार बार्गेनिंग येत नाही, त्याच्यामुळे मी कधी पण मॅक्स लाईफस्टाईल वगैरे इकडून घेते, कारण मला तिकडे गेल्यावरच कपडे जास्त करून आवडतात. तर मी हा एक फ्रॉक आणला. मी जास्त मी आता कुठं आम्ही जाऊ तेव्हा घालू घालेन हा. हा पण फाय हंड्रेडलाच,
पुढच्या वर्षी. यंदा योग नाही.
यंदा योग नाही बोलतो. तर हा बघा, हा असा फ्रॉक आहे, मस्त आहे, कॉटन आहे, कारण गरमी आहे तर म्हटलं कॉटनचा घेते.
देऊ तुम्हाला? घ्या घ्या, लागेल तसं. ए, इथं बसतो.
हा पण फाय हंड्रेडलाच. आणि टॉप वगैरे असतात जे जीन्सवर घालायचे ते
दीदी, मी देते.
मला पण येतं की.
तुला देऊ सॉस?
साडेतीनशेपर्यंत ते आपल्याला देतात. काय नाही खाणार?
दीदी
हे घे स्पून, स्पून घे.
शेजवान चटणी पाहिजे तुला?
तुला शेजवान चटणी?
जिनिशाला तिखट नाही आवडत ना?
तुला देऊ दीपा शेजवान चटणी? हा.
तिखट आहे हा शेजवान चटणी खूप. मेयोनीज थोडा थोडाच खाते.
थोडा थोडा खातो.
मेयोनीज
पर आता नाही.
मग मेयोनीज
बरोबर. मेयोनीज आवडतंय व्हाईटवाला.
थोडंसंच दे तिला, मग लागलं तर परत दे.
दीपल आणि जिनिशा आज इकडे आल्यात, तर आज सहा वाजता उठल्यात आणि घरी त्यांच्या दहा वाजता उठतात ना सुट्टी असल्यावर. <laughs> इकडे आज सहा वाजता उठल्या कारण आम्ही लवकरच उठतो, कारण आम्ही गावात राहतो आणि दीपल आणि जिनिशा शहरात राहतात. <laughs> ना जिनिशा? आमच्या इकडे सहालाच सकाळ होते.
आवडला का?
आमच्या इकडे सगळेजण सकाळी सहाला गोंगाट चालू होतो, म्हणजे सगळेजण उठलेले असतात.
आवडला का?
त्याच्यामुळे दहा वाजेपर्यंत मला नाही वाटत आपल्या इथे कोण झोपू शकत असेल किंवा झोपत असेल, कोण झोपत असेल माहिती नाही, पण दहा वाजता आमची दुपार होते. <laughs> आमची दुपार होते म्हणजे आम्हाला खूप दहा वाजले म्हणजे खूप. आणि दीपल आणि जिनिशा दहा वाजता उठतात कारण त्या शहरात राहतात. <laughs> शेजवान चटणी कमी घ्या, ती तिखट लागेल. चांगलं झालंय का? चांगलं झालंय?
बरं आहे.
जिनिशा खरोखर सांगेल. जिनिशा कसं झालंय सांग. मस्त ना? म्हणजे मस्त झालं. जिनिशा एकदम ट्रू रिव्ह्यू दे देणार आणि ती काय पण असेल ते सगळं हे करणार, सांगणार ना बरोबरच्या बरोबर. <laughs>
आज संध्याकाळी बिरवाडा जायचंय भेळ घेऊन.
हां, मी पण नाश्ता करून घेते. मी माझ्यासाठी चपाती खाते कारण कालच्या दोन चपात्या शिळ्या राहिल्यात. आणि मग कुठं ठेवली माझी डिश? हां, अन्न टाकून देणं पण बरोबर नाही, कारण आमची आजी नेहमी सांगायची, काय सांगायची माहिती आहे?
तो मियोनीज आहे. मियोनीज.
खाऊन माजायचा, टाकून नाही माजायचा. म्हणजे काय सांगा?
तू खाऊन पण माजली आहे.
<laughs> देईल एक. आमची आजी होती, ती सांगायची का टाकून कशाला द्यायचं, त्यापेक्षा ते खायचं, म्हणजे खाऊन माजायचं.
तू खाऊनच माजली आहे.
मग खाऊन माजायचं ना, मग आमच्या आजीने तेच सांगितलंय, खाऊन माजायचं, टाकून नाही माजायचं. वेस्ट शेतावरची आहे.
कोण आजी होती तुझी?
आणि हो, आमच्या आजीला आम्ही काय बोलायचो माहिती आहे?
नाना.
शेतावरची आहे. तुम्हाला तर माहितीच नाही समजा. माझी माझी आजी आणि पप्पांची आजी, तुमच्या पप्पांची आजी आणि माझी आजी सेम.
हा.
हसायला जाम येते. तर चला नाश्ता करून घेतो आणि आम्ही आता एक व्हिडिओ शूट करणार आहोत, छान व्हिडिओ शूट करणार आहोत, जी की संडेला दहा वाजता येईल. लहान मुलांसाठीची असणार आहे ती स्पेशल आणि मस्त असणार आहे. काय असणार आहे ती तुम्ही संडेला दहा वाजता बघा, तुमच्या लहान मुलांना दाखवा, त्यांच्यासोबत आणि इतरांसोबत शेअर पण करा. आणि मला थोडंसं असं पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि मला खूप छान वाटतंय, कारण लवकरच असं मला वाटते की माझं यूट्यूबचं पेमेंट होईल, बघूया. कारण बरेच लोक असं बोलतात की व्हिडिओजला व्ह्यूज जास्त जात नाही, पण जे काही जुने व्हिडिओज आहेत ना ते खूप व्हायरल होत चाललेले आहेत आणि छान वाटतं म्हणजे बघून की आपले व्हिडिओ लोकांना आवडतात आहेत, ठीक आहे. लेटेस्ट व्हिडिओला कमी का व्ह्यूज येतात तेच मला काय कळत नाही, पण ठीक आहे, काही हरकत नाही, आपलं काम आपण करायचं. तर चला ब्लॉग एंड करते मी आणि दुसरी व्हिडिओ आम्ही शूट करू. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही समुद्रावर पण जाणार आहोत, तिकडे पण काय काय मजा.
आधी नाही सांगायचं.
हां सॉरी सॉरी, हे कट करेल. बाय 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 करा.